बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान आज. पाटणा, वैशालीसह अठरा जिल्ह्यात एकशे एकवीस जागांवर वोटिंग. तेजस्वी यादव, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सोळा मंत्र्यांचं भवितव्य आज ईव्हीएममध्ये. मतचोरीच्या आरोपांवरून राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब. ब्राझिलियन मॉडेलचा फोटो मतदार यादीत वापरल्याच्या दाव्यानं खळबळ. काँग्रेस नेत्यांनीच हरियाणात काँग्रेसला हरवलं. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांचा पलटवार. स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधी उर्वरित अडतीस याचिकांवर आज हायकोर्टात सुनावणी. मतदार यादी संदर्भात चार याचिका हायकोर्टानं मंगळवारी फेटाळल्या. भाजप पुन्हा ॲक्शन मोडवर. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईक निवडणूक प्रभारी. Mahayuti त जोरदार ठिणग्या उडण्याची शक्यता. ठाण्यात महापौर आमचाच या नाऱ्यावर भाजप ठाम.